सपकाळ यांच्या वक्तव्याला शून्य किंमत आहे प्रवीण दरेकर सहकारी पतसंस्था आणि नागरी अर्बन बँका यांच्यासाठी ही प्रशिक्षण शिबिर आहे चांगल्या प्रकारे वाटचाल कशी करावी यासाठी हे शिबिर घेण्यात आलं चालवत असताना आत्मविश्वास वाढावा आणि त्यांना मार्गदर्शन व्हावं यासाठी हे शिबिर घेतलंय सपकाळ यांच्याविषयी प्रतिक्रिया ज्यांच्या वक्तृत्व औरंगजेबी प्रवृत्ती नसानसा भिनलेली आहे त्यांनी कोणाची तळी उचलली आहे ते लक्षात येईल फडणवीस यांच्याकडे संवेदनशील नेतृत्व म्हणून महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहत आहे हर्षवर्धन सपकाळ कोण आहेत इथपासून सुरुवात आहे त्यांनी स्वतःची ओळख निर्माण करावी आणि त्यानंतर तुम्हाला किंमत कळेल त्यांच्या वक्तव्याला शून्य किंमत आहे बिनबुडाचा आरोप करण्यापेक्षा स्वतः चर्चेत राहणारं वक्तव्य त्यांनी करू नये त्यांचा निषेध आहे अस्तित्व नसलेल्या नेत्याच्या वक्तव्याला काडीचीही किंमत नाही स्वतःचे नेतृत्व सिद्ध करावं बारणे यांच्याविषयी प्रतिक्रिया तिन्ही पक्षांनी एकत्रपणे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलंय महायुतीत काही दुई निर्माण होईल असं काही नाही सुधीर मुनगंटीवार यांच्याबद्दल प्रतिक्रिया नेते आहेत पक्ष आणि सुधीर भाऊ यांच्यात समन्वय आहे पक्षाचा आदेश मानणारा तो कार्यकर्ता आणि नेता ते आहेत सरकारमध्ये असे की मागणी करायची नाही असा नाही त्यामुळे लगेच नाराज आहे असं म्हणण्याची काही गरज नाहीये बाबासाहेब पाटील यांच्याविषयी प्रतिक्रिया प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपला नेता मुख्यमंत्री असावा असं वाटतो पण तीन मुख्यमंत्री करावे असा नियम नाहीये ज्यावेळी शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे असं वाटत होतं आम्हालाही महायुती म्हणून पक्षाची भूमिका घेतली त्यावेळी भाष्य करू शकतो तोपर्यंत ती पक्षाची भूमिका ठेवली भाऊ एक प्रशिक्षण शिबिर आता पार पडले नेमकं काय होतं आणि कशा प्रकारे मार्गदर्शन केलं सहकारी पतसंस्था आणि नागरी अर्बन बँका यांचंही प्रशिक्षणाचं शिबिर होतं की त्यांना कामकाज करत असताना येणाऱ्या अडचणी आणि चांगल्या पद्धतीनं वाटचाल संस्थेनं कशी करावी या संदर्भामध्ये सहकारातले तज्ज्ञ ज्यांनी काही सक्सेस मॉडेल उभ्या केल्या जसं राज्य सहकारी बँक विद्याधर अनसकरांनी एका उंचीवर नेऊन ठेवली सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी डबघाईला आली होती तिला शैलेश कोथमिरे नावाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं ऊर्जितावस्था दिली नफ्यात आणली तर संस्था चालवत असताना त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि त्यांना त्या ते ठिकाणी मार्गदर्शन व्हावं अशा प्रकारचं शिबिर सहकारातले नेते शिवाजीराव नलावडे गीतांजली शेळके त्यांच्या पुढाकारातून गुलाबराव आपले पप जगताप यांनी या ठिकाणी गेलं घेतलं होतं आणि निश्चितच मुंबईतल्या शेकडोच्या संख्येनं संस्थांचे प्रतिनिधी या शिबिरात सहभागी झाले आणि त्यांना संस्था वाटचालीत निश्चितच याचा फायदा होईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक स्टेटमेंट केलं आहे औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस हे सारखेच आहेत आणि दोघांच्याही राजवटी किंवा त्यांचा कारभार हा एकाच पद्धतीचा आहे अशा प्रकारची टीका त्यांनी केली ज्यांच्या रक्तातच औरंगजेबी प्रवृत्ती नसानसात भिनले कारण काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांचा जर अशा प्रकारच्या प्रवृत्तीचा इतिहास बघितलात तर त्यांनी कोणाची तळी उचललेत हे आपल्या लक्षात येईल कुणाचं उदात्तीकरण केलंय हे आपल्या लक्षात येईल खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांची ओळख एक उत्कृष्ट प्रशासक म्हणून पाच वर्ष मागच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे आताही त्या ठिकाणी प्रशासनावर उत्तम पकड असणारे संवेदनशील अशा प्रकारचं नेतृत्व म्हणून महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहतोय आणि सुडाचं राजकारण विद्वेषाचं राजकारण न करता महाराष्ट्राला विकासाकडं नेण्याचं राजकारण ते करतायत आणि मला वाटतं तसं हर्षवर्धन सकपाळ कोण आहे तिथपासनं सुरुवात होईल पहिलं त्यांनी महाराष्ट्रात ओळख करावी स्वतःचं एक व्यक्तिमत्व किंवा जनतेच्या मनात विश्वास होईल अशा प्रकारचं काहीतरी करावं मग तुमच्या बोलण्याला कोणतरी किंमत देईल मला वाटतं आत्ता त्या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याला त्यांच्या कुठल्याही कृतीला शून्य किंमत आहे कारण त्यांनी ना कुठलं प्रशासन चांगलं चालवलं ना कुठलं एखादी भूमिका घेऊन समाजाला काहीतरी दिशा दिली त्याच्यामुळे मला वाटतं बिनबुडाचं आणि स्वतः चर्चेत राहण्यासाठी अशा प्रकारचं वक्तव्य केलं आहे ते मूर्खपणाचं आहे त्याचा मी निषेध करतो लोकसभा निवडणुकीमध्ये मला वाटतं तुम्हाला जे हवं आहे ते माझ्याकडून मिळणार नाही आमच्या तिन्ही पक्ष आम्ही एकत्र आहोत कोण काय म्हणतं हे त्या त्या नेत्याची त्यांच्या नेतृत्वाप्रती असणारी भावना आहे प्रत्येक पक्षाला वाटतं आपला नेता मुख्यमंत्री व्हावा परंतु वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागेल तिन्ही पक्षाने एकत्रितपणे देवेंद्रजींना या राज्याचं नेतृत्व दिलं आहे प्रचंड अशा प्रकारचा मॅन्डेट आहे आणि त्याच्यामुळं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे सरकार आहे तिघंही एकत्रितपणे राज्याला पुढं आहेत आणि त्याच्यामुळं प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता नेता, नेता आपल्या नेतृत्वाविषयी अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो परंतु त्यामुळं आमच्यात काही दुही निर्माण होईल अशा प्रकारचा अजिबात नाही आम्ही कोण मुख्यमंत्री होतो आम्ही कोण उपमुख्यमंत्री होतो यापेक्षा आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला काय देतो यासाठी लोकांनी जनाधार दिला आहे तो आमच्यासाठी महत्त्वाचा आहे ते काम ह्या तिघाही नेतृत्वात तिघाही नेत्यांच्या नेत्या नेतृत्वाखाली नेत्या नेत्या आम्ही करणार आहोत हर्षवर्धन सपकाळे असे देखील म्हणत आहेत की ते म्हणत आहेत की ज्या पद्धतीने कबर उचलून टाकायची भाषा माहितीच्या नेत्यांकडून केली जाते शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या मावळ्यांचा इतिहास पुसून टाकायची भाजपला घाई झाली असं देखील ते म्हणतात मला वाटतं हर्षवर्धन सपकाळे यांनी पहिलं काँग्रेस रूपी कबर जी उद्ध्वस्त झालेली आहे महाराष्ट्रातनं अस्तित्व दुर्बिणीतनं त्यांना शोधावं लागतं आहे ते दौरा करतायत तर पाच पन्नास कार्यकर्ते पण एकत्र यायला अडचण झाली त्याच्यामुळं पहिलं आपलं अस्तित्व निर्माण करा मग तुमच्या वक्तव्याला कोणतरी किंमत देईल अस्तित्वहीन असणाऱ्या नेत्याच्या वक्तव्याला काढीची किंमत नाही त्यांच्या वक्तृत्वाला त्यांच्या वक्तव्याला आमच्या नजरेत शून्य किंमत आहे त्यांनी स्वतः प्रतिमा निर्माण करावी पक्षाचं अस्तित्व निर्माण करावं स्वतःचं नेतृत्व सिद्ध करावं आणि मग राणा भीमदेवी थाटाच्या घोषणा कराव्यात आजच्या तारखेला त्यांचं वक्तव्य त्या ठिकाणी नजरेआड करण्यासारखंच आहे लोकसभा निवडणुकीमध्ये मी स्वतःहून पराभूत झालो त्यामुळे असा आरोप माझ्यावर झाला आणि त्यामुळे माझं मंत्रिपद नाकारलं गेलं असं सुधीर मुनगंटीवार यांनी जे चोवीस तासच्या एका मुलाखतीत म्हटलं नाही मला वाटतं सुधीर भाऊ आमचे एक मोठे नेते आहेत त्याचे कारणी मीमांसा जाहीरपणे करण्याची आवश्यकता नाही आहे पक्ष त्या ठिकाणी आणि सुधीर भाऊ यांच्यामध्ये नीट समन्वय आहे आणि त्याच्यामुळं सुधीर भाऊ ज्येष्ठ नेते आहेत ते योग्य ती भूमिका घेत असतात आणि पक्ष हा त्यांच्यासाठी सर्वतोपरी आहे पक्षाचा आदेश निर्णय मानणारा तो एक सच्चा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नेता आदरणीय भाऊ आहेत परंतु गेल्या काही दिवसापासून हर्षवर्धन सपकाळे यांनी पहिलं रूपी कबर जी उद्ध्वस्त झालेली आहे महाराष्ट्रातनं अस्तित्व दुर्बिणीतनं त्यांना शोधावं लागतं आहे ते दौरा करतायत तर पाच पन्नास कार्यकर्ते पण एकत्र यायला अडचण झाले त्याच्यामुळं पहिलं आपलं अस्तित्व निर्माण करा मग तुमच्या वक्तव्याला कोणतरी किंमत देईल अस्तित्वहीन असणाऱ्या नेत्याच्या वक्तव्याला काढीची किंमत नाही त्यांच्या वक्तृत्वाला त्यांच्या वक्तव्याला आमच्या नजरेत शून्य किंमत आहे त्यांनी स्वतः प्रतिमा निर्माण करावी पक्षाचं अस्तित्व निर्माण करावं स्वतःचं नेतृत्व सिद्ध करावं आणि मग राणा भीमदेवी थाटाच्या घोषणा कराव्यात आजच्या तारखेला त्यांचं वक्तव्य त्या ठिकाणी नजरेआड करण्यासारखंच आहे लोकसभा निवडणुकीमध्ये मी स्वतःहून पराभूत झालो त्यामुळे असा आरोप माझ्यावर झाला आणि त्यामुळे माझं मंत्रिपद नाकारलं गेलं असं सुधीर मुनगंटीवार यांनी जे चोवीस तासच्या एका मुलाखतीत म्हटलं आहे मला वाटतं सुधीर भाऊ आमचे एक मोठे नेते आहेत त्याचे कारणीमीमांसा जाहीरपणे करण्याची आवश्यकता नाही आहे पक्ष त्या ठिकाणी आणि सुधीर भाऊ यांच्यामध्ये नीट समन्वय आहे आणि त्याच्यामुळं सुधीर भाऊ ज्येष्ठ नेते आहेत ते योग्य ती भूमिका घेत असतात आणि पक्ष हा त्यांच्यासाठी सर्वतोपरी आहे पक्षाचा आदेश निर्णय मानणारा तो एक सच्चा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नेता आदरणीय भाऊ आहेत परंतु गेल्या काही दिवसापासून आपण सुधीर भाऊंच्या भूमिका पाहिल्या तर सरकारला ते खडे बोल आहेत सरकारच्या बजेटवर टीका करत आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील काही कामं होती त्याला देखील निधी देण्यात आलेला नाही तुम्ही त्या नजरेनं त्यांच्याकडे बघताय परंतु सरकारमधलं असलं म्हणजे काय मागणी करायचीच नाही असं काही नाही आहे सरकारला चांगल्या प्रकारच्या सूचना जर त्या ठिकाणी कोण कर, करत असेल तर त्याचं त्या चा स्वागतच आहे त्यामुळं लगेच नाराजी अशा प्रकारे काही मानण्याचं कारण नाही सरकारमध्ये असणारी लोक सुद्धा सरकारला चांगल्या सूचना करू शकतात चांगल्या सूचनांचं चा सरकार स्वागत करू शकत असं म्हणाले उत्तम मी मगाशीच तुम्ही जे वक्तव्य केलं शिंदे साहेबांच्या बाबतीत तसंच आता दुसरं अजितदादांच्या बाबतीत करतायत माझं उत्तर तेच आहे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला नेत्याला आपला नेता राज्याचं नेतृत्व करावं असं वाटतं परंतु एका वेळेला तीन मुख्यमंत्री करायची अद्याप पद्धत नाही आहे त्याच्यामुळे राज्याचं नेतृत्व सध्या देवेंद्र फडणवीस साहेब करतायत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बरोबर घेऊन प्रत्येक पक्षाला स्वाभाविकपणा वाटण्यात काही गैर नाही जेव्हा एकनाथरावजी शिंदे सी एम झाले तेव्हा आम्हालाही वाटत होतं देवेंद्र की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय की माहिती तुम्ही म्हणताय माहितीमध्ये कुठलाही वादविवाद नाही कुठलाही आरोप प्रत्यारोप नाही समन्वय व्यवस्था त्यांनी नितेश राणेंवरती टीका केली आहे मंत्रिपद हे रुबापात राहण्यासाठी रुबा फिरवण्यासाठी नसतं मुस्लिम समुदायाबद्दल जी काही भूमिका मांडली जाते ती एक प्रकारे चुकीची आहे धर्माचे जोडे बाजूला ठेवले पाहिजे राजकारण करताना असं त्यांनी म्हटलं मला वाटतं तिन्ही पक्ष एका विचारावर या राज्यात सत्तेत आलेलो आहे त्यामुळे एकमेकांची उणी धुणी त्या ठिकाणी काढणं उचित आहे असं मला वाटत नाही परंतु त्या त्या पक्षाची त्या त्या नेत्याची भूमिका आहे परंतु महायुती म्हणून जेव्हा पक्षाचे आमचे सर्वोच्च प्रमुख असतात तिन्ही पक्षाचे ते भूमिका घेतील तेव्हा आपण त्यावर त्या भाष्य करू शकतो अदरवाईज प्रत्येकाची ती वैयक्तिक भूमिका ठरते सामनाच्या रोखोकमधून संजय राऊत असं म्हणलं आहे की भारत हा हिंदूंचा पाकिस्तान बनतो आणि मोदी यांचा शेवटचा पर्व चालू आहे आणि यानंतर देशामध्ये दोन तुकडे मला वाटतं संजय राऊत भ्रमिष्ट झालेले आहेत रोखोकमध्ये त्यांना काहीतरी ठोकाठोक करायला लागते आणि त्याच्यामुळे त्याचे परिणाम दुष्परिणामांचे विचार न करता त्या ठिकाणी आपली लेखणी ते चालवत असतात मला वाटतं संजय राऊतांनीच लेखनीवर आणि तोंडावर थोडा जर लगाम घातला तर बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी सोप्या होतील भारतीय जनता पार्टी कुठल्याही ठिकाणी उमेदवारी निश्चित करताना जातीय समीकरण विभागीय संतुलन कार्यकर्ता या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून निर्णय त्या ठिकाणी घेत असतो आणि आपण बघाल की सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका असते आज संजय केनेकर एक साधा सर्वसामान्य कार्यकर्ता आज उमेदवारवर म्हणून या ठिकाणी विधान परिषदेचा पुढे आला आहे त्याचबरोबर दादा केचेनसारखा सिनियर माणूस ज्याला उमेदवारी मागच्या वेळेला नव्हती त्यावेळेला टीकाटिपण्या झाल्या परंतु त्यांनाही सामावून घेण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि मला वाटतं तिसरे कोण आहेत आमचे संदीप, संदीप जोशी संदीप जोशीने जोशी त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य पदवीधरमधना नागपूरमधनं निवडणूक त्या ठिकाणी लढवली होती आणि तोही एक बिनीचा कार्यकर्ता प्रवाहाबाहेर फेकला जाऊ नये अशा प्रकारचा सर्वार्थानं सारासार सांगोपांग विचार करून त्या ठिकाणी निर्णय होत आज तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये एक विचार प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेतनं उमेदवार निश्चित होत असतात केवळ नेत्याला वाटतं किंवा कोण कोणाबरोबर आहे यावर उमेदवार इतर पक्षाचे ठरत असतात भारतीय जनता पार्टी ही एका प्रक्रियेतनं उमेदवारांची निवड करत असते तशीच झालेली आहे कुठेतरी गेल्या काही वर्षांमध्ये भाजपवर जो आरोप होत होता की आयात उमेदवारांना खास करून बाहेरून आलेल्या उमेदवारांना पदं द्यायची त्यांना मोठं करायचं हा जो आरोप होता तो या तीन नावांमुळे असं वाटतं नाही मला वाटतं बघा बाहेरून आहेत म्हणून ते अछूत आहेत असं काय मानायचं कारण नाही भारतीय जनता पार्टी प्रत्येक गोष्ट बॅलन्स करत असते त्याच्यामुळे निष्ठावानांना त्या ठिकाणी न्याय तर दिलाच पाहिजे त्याचबरोबर बाहेरून आलेल्यांचा सन्मानही झाला पाहिजे आणि त्याचं योग्य अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मूल्यमापन करत भारतीय जनता पार्टी निर्णय घेत असतो आणि मला वाटतं तशाच पद्धतीनं तिन्ही उमेदवार निश्चित करत असताना भारतीय जनता पार्टीने भूमिका घेतलेली दिसते तबहु एक अहवालानुसार शेतीखाली जमीन जी आहे ती कमी होत चालले रस्ते उद्योग आणि एकूणच बांधकामाखाली जमीन जाते त्यामुळे पुढे जाऊन अन्न संकट येऊ शकतो अशी एक परिस्थिती आहे याला कृषी मंत्र्यांनी सुद्धा पुष्टी दिलेली आहे लोकसभेत मध्ये सुद्धा ही माहिती देण्यात आली जी आपली नक्की काय प्रतिक्रिया आहे नाही या संदर्भा सरकार निश्चित भूमिका घेत असेल वेगवेगळे प्रकारचे डिपार्टमेंट्स असतात ज्याच्यावर काम करत असतात आणि या सर्व गोष्टींचा अहवाल आल्यानंतर कृषी मंत्री असतील कृषी खातं असेल संबंधित सरकारला त्या ठिकाणी सांगून यावर काय उपाययोजना झाली पाहिजे या, या संदर्भात निर्णय घेत असतो कारण शेवटी अन्नधान्य असेल तर त्या ठिकाणी आपण जगणार आहोत आणि अत्यंत गांभीर्यानं यावर या ठिकाणी या सरकारची भूमिका घेतलेली आपल्याला पाहायला मिळेल